नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी वनरक्षक भरतीचा निकाल हा जाहीर करण्यात आलेला आहे. तुमच्यासमोर या ठिकाणी निकाल आहे, कोणत्या कॅटेगरीचा किती Cut OFF लागलेला आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच मित्रांनो, हा जो व्हिडिओ आपण पाहण्याच्या अगोदर ज्यांना ही PDF पाहिजे असेल त्यांनी @OOAcademy आपला टेलिग्राम चॅनल आहे, @OOAcademy OOAcademy किंवा @Vanrakshak VANRAKSHAK Vanrakshak_chat या टेलिग्राम चॅनलवर जाऊन डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भविष्यातल्या भरतीसाठी आपण एक मेंटरशिप बॅचसुद्धा सुरू करत आहे की ज्या बॅचमध्ये विद्यार्थ्यांचं परफेक्ट सिलेक्शन तसंच आउट ऑफ स्कोअर कसा मिळवायचा आहे त्याच्यासाठी एक मेंटरशिप बॅच आहे, जिचा कालावधी पूर्ण वर्षभर असणार आहे. किती असणार आहे? ज्यांना या परीक्षेमध्ये कमी मार्क्स मिळाले आहेत किंवा ज्यांचं सिलेक्शन झालं नाही किंवा जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा ज्यांना वनरक्षकच बनायचं अशा विद्यार्थ्यांसाठी स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण काय सुरू करत आहे. या स्पेशल मेंटरशिप बॅचमध्ये सुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकता. तर आता आपण बघूया की या ठिकाणी हा जो निकाल लागलेला आहे याचा Cut OFF किती लागलेला आहे. तसं मी अगोदर सांगितलं होतंच तुम्हाला की हे जे Cut OFF आहे एकदम कमी लागणार नाहीत. मागचे व्हिडिओ तुम्ही माझे जाऊन काय बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी वनरक्षक पदासाठी परीक्षा घेण्यात आली होती. 20/1 ते 24/1च्या दरम्यान या ठिकाणी ग्राउंड घेतलं होतं. तर या ठिकाणी यांनी जो वेटिंग लिस्ट आणि निकाल यादी या ठिकाणी दाखवलेली आहे. गुणवत्तेनुसार ओपन गटासाठी सर्वसाधारणपणे 2 पदं या ठिकाणी निवड यादी दिलेली आहे. निवड यादीमध्ये यांनी 2 विद्यार्थी दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये ओम सावके आणि चांद युसुफ पठाण यांना एकूण 168 आणि 162 मार्क आहेत. म्हणजे ओपनचा जो Cut OFF आहे इथं किती लागलेला आहे? 162. मी ॲक्च्युअली 145 सांगितला होता, मात्र सॉरी 150 सांगितला होता. इथं माझ्या Cut ऑफपेक्षा सुद्धा वर लागलेला आहे, कारण की विद्यार्थ्यांना मार्क्स जास्त पडलेले आहेत. नंतर या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये 152चा Cut OFF या ठिकाणी आलेला आहे. किती? ओपन 52चा या ठिकाणी आलेला आहे. SBCसाठी या ठिकाणी मात्र हा जो Cut OFF आहे सांगितल्यानुसार 148च लागलेला आहे. किती? 148च लागलेला आहे. फक्त ओपनचा Cut OFF माझ्या अंदाजापेक्षा वर गेला आहे. नंतर या ठिकाणी SBCसाठी टोटल 148 148वर गुणावर असल्यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवा, तिघही विद्यार्थ्यांना यांना 148च मार्क आहेत. किती? तिघांनाही 148 मार्क आहेत. मात्र या ठिकाणी यांचं वय कमी असल्यामुळे, जास्त असल्यामुळे त्यांचं सिलेक्शन घेतलेलं आहे आणि बाकीचे ज्यांचं वय जास्त असल्यामुळे त्यांना काय कमी असल्यामुळे त्यांना वेटिंगमध्ये ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशी कंडिशन तुमची इन फ्युचरमध्ये आता येणारच नाही, कारण की त्यासाठी आपण स्पेशल आत्तापासूनची मेंटरशिप बॅचची तयारी काय सुरू करत आहे.
तर या ठिकाणी वेटिंगमध्ये जर बघितलं तर वेटिंगमध्ये 147 गुण आहेत. नंतर EWS category या ठिकाणी ज्यांचं EWS पद आहे 2 जागा होत्या, या ठिकाणी टोटल 158वर कट ऑफ लागलेला आहे. किती? 2 जागा आहेत, 158 गुणांवर या ठिकाणी लागलेला आहे, कारण की विद्यार्थ्यांनी 60 50 60 मार्क्स या ठिकाणी घेतलेले आहेत आणि वेटिंग लिस्ट 151 गुणांवर काय लागलेली आहे, EWSची वेटिंग लिस्ट लागलेली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपली वनरक्षक भरतीची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपली आहे, ही बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. मी सांगितलेलं आहे ज्यामध्ये 100% सिलेक्शनसाठी तुमची तयारी करून घेतली जाणार आहे, कारण की भविष्यामध्ये एका वर्षामध्ये कदाचित जाहिरात येणारच आहे, मात्र आतापासून आपल्याला तयारी करायची आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स कमी पडले पोलीस भरतीसाठी सुद्धा आपण हाच फॉर्म्युला या ठिकाणी पर्सनल गायडन्स सेल्फ. मित्रांनो या बॅचमध्ये फक्त 20 विद्यार्थी असतील, अजिबात सॉरी 30 विद्यार्थी असतील, त्याच्यापेक्षा एकही विद्यार्थी एक्स्ट्रा नसणार आहे, कारण की तेवढ्या विद्यार्थ्यांवर मला फोकस करता येणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे अतिशय चांगला असं या ठिकाणी काय सुवर्ण संधी आहे. बघा खूप साऱ्या कचऱ्यामध्ये गोंधळामध्ये गेल्यापेक्षा फक्त 30 विद्यार्थी आपल्या बॅचमध्ये असतील. रेग्युलर बॅच वेगळी असणार आहे, ही मेंटरशिप बॅच पोलीस भरती आणि वनरक्षकसाठी दोघांची वेगळी असणार आहे पर्सनल. याच्यामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला असणार आहेत पूर्ण डिजिटल स्वरूपात तुम्हाला स्पेशल. चला पुढचा जो आहे अराखीव ओपन महिला, ओपन महिलांसाठी जर या ठिकाणी विचार केला तर या ठिकाणी जो कट ऑफ लागलेला आहे तो 154 गुणांचा कट ऑफ लागलेला आहे. किती? ओपन महिला 154 गुण या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे आणि ओपन वेटिंग या ठिकाणी 142 गुणांवर कट ऑफ आलेला आहे. किती? 142 गुणांवर या ठिकाणी कट ऑफ आलेला आहे, लक्षात ठेवा. ओपन महिला SBC महिलांसाठी या ठिकाणी एक पद होतं 142वर या ठिकाणी आहे. नंतर या ठिकाणी पुढचं जे पद आहे SBCसाठी वेटिंग 130वर वेटिंग आहे आणि सिलेक्शन SBC महिला 142वर या ठिकाणी झालेलं आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी EWS महिला जरी म्हटलं तरी यांचं 144 गुणांवर कट ऑफ लागलेला आहे. किती? 144 गुणांवर EWS महिलेचा कट ऑफ लागलेला आहे. ग्राउंडमध्ये 70 मार्क मिळालेले आहेत, पेपरमध्ये 74 मार्क मिळाले आहेत, 144 गुण या ठिकाणी आहेत. नंतर या ठिकाणी ओपन EWS महिलाची वेटिंग लिस्ट 140वर आलेली आहे. किती? त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, स्पर्धा वाढत चाललेली आहे. तुमचा अभ्यास किती आहे हे म्हटल्यापेक्षा दुसऱ्यांचा किती आहे त्याच्यानुसार तुमचा अभ्यास तुम्हाला करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी विचार करू शकत नाही असे मार्क्स विद्यार्थ्यांनी घेतलेले आहे. माजी सैनिक पदांचं मात्र या ठिकाणी जो कट ऑफ आहे 114 लागला असून वेटिंग लिस्ट जी आहे ती 102वर लागलेली आहे. या ठिकाणी अराखीव ओपन जनरलचा या ठिकाणी जो कट ऑफ आहे तो 102वर या ठिकाणी लागलेला आहे वेटिंग लिस्ट. आणि या ठिकाणी EWS माजी सैनिकचा कट ऑफ 111 लागलेला आहे आणि वेटिंग लिस्ट 102 लागलेली आहे EWS. नंतर या ठिकाणी अंशकालीन उमेदवार या ठिकाणी यांना प्राप्त न झाल्यामुळे ती जागा काय सध्या बघा रोजंदारी मजूर जागा रिक्त आहे, अंशकालीन पदवीधर जागा रिक्त आहे आणि आर्थिक EWS मध्ये सुद्धा अंशकालीन आणि रोजंदारी या 4 जागा या ठिकाणी काय रिक्त आहे. तर मित्रांनो हा जो PDF आहे तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी तेथे पूर्ण तुम्हाला काय डिटेल्स दिलेली आहे. बाकी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आणि ज्यांना खरंच तयारी करायची असेल, जे झालं ते झालं, आता टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्या हातात आरोग्य सेवकची परीक्षा आहे, ज्यांनी DMERचा फॉर्म भरलेला आहे ते DMERची तयारी करू शकता. त्याच्यासुद्धा बॅचेस तुम्ही आजपासूनच जॉईन करू शकता. किंवा ज्यांनी अन्न पुरवठाचा फॉर्म भरलेला आहे तुम्ही त्याची तयारी जोशमध्ये करू शकता. तर मित्रांनो, इथे थांबूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचं अपडेट्स तुम्हाला घेऊन मी नक्कीच येणार आहे. धन्यवाद.